नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, एक जानेवारी दोन हजार चार नंतर भरती झालेल्या कर्मचाऱ्यांना शेवटच्या मूळ पेन्शनच्या पन्नास टक्के समितीचा अहवाल, लोकसभेतील मोठी बातमी जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, एक जानेवारी दोन हजार चार नंतर भरती झालेल्या कर्मचाऱ्यांना एन पी एस अंतर्गत पेन्शन दिली जाते. अशा कर्मचाऱ्यांना अनेक दिवसांपासून ओ पी एसची मागणी केली जात होती. दबावानंतर केंद्र सरकारने अभ्यास करण्यासाठी समिती स्थापन केली होती, मात्र आजतागायत त्याची अंमलबजावणी झालेली नाही. काही माहिती नाही अशा परिस्थितीत सरकार एन पी एस बंद करून ओ पी एस बहाल करणार का, यावर लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासात सरकारला कोंडीत पकडण्यात आले. त्यानंतर या सर्व प्रश्नांची उत्तरे सरकारने दिली. लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासादरम्यान श्री ए राजा, श्री व्यंकटेशन आणि श्री आनंद भदौरिया यांनी सरकारला विचारले की राष्ट्रीय पेन्शन योजनेशी संबंधित मुद्द्यांचा अभ्यास करण्यासाठी आणि त्या अंतर्गत सुधारणा सुचवण्यासाठी वित्त सचिव श्री सोमनाथन यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली आहे का, हे सांगण्यास अर्थमंत्र्यांना आनंद वाटेल का? जर होय तर त्याचे तपशील काय आहे आणि उक्त समितीच्या अहवालाची सद्यस्थिती काय आहे? यावर वित्त राज्यमंत्री श्री पंकज चौधरी म्हणाले की लोकसभेत चोवीस तीन दोन हजार तेवीस रोजी झालेल्या घोषणेच्या अनुषंगाने केंद्र सरकारने वित्त सचिवांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली आहे. समितीची रचना पुढीलप्रमाणे आहे. पहा मित्रांनो, वित्त सचिव आणि सचिव खर्च अध्यक्ष, सचिव कार्मिक आणि प्रशिक्षण विभाग, कार्मिक मंत्रालय, सार्वजनिक तक्रारी आणि पेन्शन सदस्य, अतिरिक्त सचिव कार्मिक खर्च विभाग, वित्त मंत्रालय सदस्य, अध्यक्ष पेन्शन फंड नियामक आणि विकास प्राधिकरण सदस्य. समितीचा अंतिम अहवाल. या संदर्भातील अहवाल समितीने सरकारला सादर केला आहे की नाही असा सवालही त्यांनी केला. त्यावर अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी म्हणाले की समितीने आपल्या कामात बरीच प्रगती केली आहे, मात्र अंतिम अहवाल सादर केला नाही. पेन्शन शेवटच्या मूळच्या पन्नास टक्के. पुढे श्री ए राजा, श्री व्यंकटेशन आणि श्री आनंद भदौरिया यांनी सरकारला विचारले की सरकार अंशदायी पेन्शन योजनेच्या जागी जुनी पेन्शन योजना पूर्ववत करण्यात इच्छुक आहे का? यावर अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी म्हणाले की सरकार जुनी पेन्शन योजना पूर्ववत करण्याच्या बाजूने नाही. समितीचा अहवाल आल्यानंतर एन पी एसमध्ये सुधारणा केली जाईल. शेवटच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम देण्याची योजना आहे. कर्मचारी यावर समितीने आपली अंतिम इच्छाही व्यक्त केली आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत धन्यवाद.